सोबत बोलणं, सोबत अभ्यास, सोबत गुण, एवढे मार्क दोघाला सारखेच पडायचे. कर्म धर्म संयोगाने एक झाला चोर आणि दुसरा झाला संत. मोठा संत, कपाळाला गंध, कीर्तन प्रवचन. नेमकं त्या गावातच त्यांचीच कथा नियोजित झाली. सगळा तमाम दहा पाच हजार लोक समाज आला, त्यात हा हाही आला. अरे बघितलो, मग हा चोर कधीच कीर्तनाला नाही, प्रवचनाला नाही, ह्याला चोरा करायच्या सवा, वाईट लोकात बसायचं सवय, वाईट बोलायचं सवय, तिकडे फिरायची सवय, तिकडंच फिरायची, इकडे यायची सवय नाही. पण माझा शाळेतला महादेव मित्र तू कथाकार झालाय, महादेव महाराज, म्हणून आपण कथा तर ऐकायला जावी मित्राची, या नात्यानं आला. आणि कथा संपली. कथा झाल्यानंतर कथाकाराने सांगितलं, असं असं मंदिर बांधकाम काढण्याला आहे, प्रत्येकाने ज्याच्या खिशामध्ये जेवढे पैसे असतील तेवढे झोडीत टाका. मग प्रत्येक लोक कोणी दहा हजार, कोणी पाच हजार, कोणी वीस हजार, कोणी चाळीस हजार असे पैसे टाकू लागले. तेहतीस लाख रुपये एका झोडीत जमले. ह्याला वाटलं आपण टाकावेच, म्हणून खिशात हात घातला आणि दहा हजाराचं बंडल काढलं. बंडल काढून त्याच्या टाकायला जवळ माणूस आले, त्या झोडीत टाकायचेच होते ते पैसे. एवढ्यामध्येच म्हणला दहा हजार काय करायचे, लोकांनी बरोच भरपूर पैसे, कोणी चाळीस कोणी पन्नास दिला, पाचच टाकावे, पाच टाकावे. पुन्हा जवळ आल्यानंतर विचार करा, जरा फेरी मारून येऊ द्या, अजून जमतील. दुसऱ्या वेळेस फेरी आली, खिशात हात घातले, पाच कशाला, हजार रुपयेच टाकावे म्हणला. तिसऱ्या वेळेस फेरी आली, येऊ द्या म्हणला, तिसऱ्या वेळेस आपण फेरी आली त्याच्यात टाकू. खिशात हात घातला आणि शंभराची नोट काढली, टाकाय गेला. पुन्हा म्हणला शंभराची तो नोट कशाला टाकायचे, खिशात घातली. दहा हजारापासून शंभरापर्यंत आला, पण रुपये टाकले नाहीत, टाकले नाहीत, सवयच त्याला सवयच नाही, टाकलीच नाहीत. कथा संपली, कथा आणि ते टाकले. एवढ्यामध्ये टोटल मोजा, टोटल मारली पंचा पंचावन्न लाख. वीस मिनिटात पंचावन्न लाख झाले. आणि अचानक ध्यान देऊन ऐका, फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट. अचानक तेवढ्यात ऐका ध्यान देऊन, अचानकच लाईट गेली आणि हा नेमकं बंडलाच्या जवळ होता. आता टाकले तर नाही म्हणा, पण हातात हात घालून दोन बंडल काढून घ्यावेच वाटायले. टाकले तर नाही, दोन बंडल काढून घ्या वाटायला. आता कसं पण कट घ्यावे का नाही, पण लाईट आली तेवढ्याच, नको म्हणला घ्यायला, आपण टाकलेच नाहीत ना, घ्यायचेच कशाला. कथा संपली, लोक निघून गेले. मित्राकडे गेला, मित्रा तुझी कथा ऐकली, अरे मी कथा ऐकून तुझ्यात फरक झाला. म्हणला काय फरक, काय लोकांनी दहा टाकले, पाच टाकले, पन्नास वीस टाकले, तू किती टाकले? म्हणले मी नाही टाकले. अरे एवढी कथा मी जीव तोडून सांगितले, रुपये टाकला नाही, तुझ्या वृत्तीत बदल झाला नाही?
तो म्हणला त्याचा चोर मित्र, मा मी कथेला बसलो, लोकांनी पैसे टाकले आणि मी पैसे टाकले नाहीत असं तुला वाटत नाही? टाकले, पण माझ्यात बदल झाला नाही. अरे लाईट गेलते त्यावेळेस गटुड्याच्या पैशाच्या जवळ मी होतो, हात घालून दोन बंडल काढून घेतले असते. मला पैसे घेण्याची बुद्धी झाली नाही, हीच माझी वृत्तीची बदल आहे म्हणे. हाच माझ्या वृत्तीचा बदल आहे. मला ह्याच्यातले रुपये काढून घेण्याची इच्छा झाली नाही. मी जर तशा वृत्तीचा असतो ना, अख्खं पंचावन्न लाख पडविले असते. मी पैसे टाकले नाहीत पण त्याच्यात चोरले तर नाहीत म्हणे. हाच माझ्यामध्ये वृत्तीत झालेला बदल आहे. सत्संगामध्ये बदल ह्याच्यासाठी म्हणतो मंडपात या एकदा, खपा मंडपात एकदा येऊन बघा, एकदा श्रवण करा. खरंच जर खरंच मनापासून जर प्रामाणिक असाल, आत आत्म्याचा उद्धाराची इच्छा असेल तर एकदा मंडपात येऊन तर बघा. नाही उद्धार झाला तर काने दोन्ही कापून देईल. फक्त इथं येलं पाहिजे, कीर्तन ऐकले पाहिजे, हळूहळू सवयी लागल्या पाहिजेत. कशासाठी सांगितलं मी? सत्संग ऐकला, जीवनभर चोऱ्या केल्या, दहा रुपये टाकले नाहीत पण पैसे चोरण्याची तरी सद इच्छा झाली नाही, चोरू नये ही सद्बुद्धी झाली. हाच त्याच्या वृत्तीत झालेला बदल आहे. म्हणून कधीही मनुष्याने सत्संग करावा, चांगल्याची संगत करावी. शिवपुराणामध्ये काय चालले रोज मी सांगालो, सत्संगाचा महिमा याला त्याच्यामध्ये. झालेली सेवा मी पंढरीनाथाच्या चरणी समर्पण करतो. आणि सुमन आई, सुमनच होतं ना, सुमन आईला पांडुरंगाने आपल्या चरणाजवळ घ्यावं. भाऊ म्हणले होते कीर्तन लवकर उरका, पण दहा मिनिट पुढे गेल्याबद्दल क्षमस्व. मलाही कीर्तन लवकरच, आता माझाही घसा दिसतो, दिवसभर बोललेला असतं, लवकर सोडावं असं वाटतं, पण बघता बघता वेळ दहा मिनिट पुढे गेला, क्षमस्व. थाप टाका. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली
आहा, जय जय ज्ञानेश्वर, जय जय ज्ञानेश्वर तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
हा हा हो.